हम्म, अशी कोणती भाजी आहे जिचं नाव प्रसिद्ध शहर आहे, जिच्या नावामध्ये प्रति प्रसिद्ध शहर आहे? अशी कोणती भाजी आहे जिच्या नावामध्ये प्रसिद्ध शहर आहे? येत नाही का? सरका बाजूला. भाजी आठवण करा आता.
गोबी.
कोबीमध्ये कसं शहराचं नाव आहे?
मेथी.
मेथी नाव आहे शहराचं?
पालक.
नाही.
फुलगोबी.
नाही.
शेपू.
नाही.
कोथिंबीर.
अरे शहराचं नाव आहे त्या भाजीमध्ये. भाज्या आठवा ना. बरं, हिरव्या भाज्या आठवा.
कलिंगड.
नाही. अशी कोणती भाजी आहे जिच्यामध्ये प्रसिद्ध शहराचं नाव आहे?
गुवार. गुवार.
नाही.
हरभऱ्याची.
नाही. हरभरा गाव आहे का?
अळंबी.
नाही.
टमाटर.
नाही.
शेपूची भाजी.
नाही. रिपीट सांगू नका.
चवळी.
चवळी नाही. गाव कुठे? चवळी गाव आहे का?
भेंडी.
नाही. अरे त्याच्यामध्ये गावाचं नाव येईल. किती सोपी भाजी आहे.
वांगी.
नाही. खातो आपण त्या भाज्या.
भोपळा.
नाही.
लेमन.
लेमन नाही, लिंबू.
टोमॅटो.
नाही.
आलू.
नाही.
टमाटर.
नाही. रिपीट सांगू नका. अशी कोणती भाजी?
शिमला मिरची.
व्हेरी गुड, शिमला मिरची. क्लॅप करा जोरदार. शिमला प्रसिद्ध गाव आहे की नाही?
हो मॅडम.
मग.
बर्फाच.